मी प्राची भुजंग वाघमोडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, गाव कुर्डुवाडी. मी आज तुमच्यापुढे अतिफोनचा वापर हे नाटक सादर करणार आहे. चला तर आपण माझ्या नाटकाला सुरुवात करूयात. आई, अगं आई. काय ग स्मिता, काय झालं? आई, अगं माझा फोन कुठे आहे? अगं स्मिता, हा फोन तुझा नाहीये, हा बाबांचा आहे. आई, मला माहितीये, पण आता तर मीच वापरणार ना, माझाच. अगं बाळा, तुला सांगितलंय ना, तू मोबाईलचा अतिवापर करत जाऊ नको, नाहीतर तुझ्या डोळ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. अगं आई, तुला तर माहितीच आहे ना, माझ्या मैत्रिणी तर एक एक तास पाहतात आणि मी तर 10 मिनिटच पाहते आणि म्हणून माझ्या डोळ्यांना काय होणार नाही. हे बघ स्मिता, मी तुला सांगते, तू मोबाईलचा अतिवापर करत जाऊ नको, तुला खूप महागात पडेल बरं का, लवकरच तुझे डोळे जातील. जा बरं आई, जा बरं, माझ्या डोळ्यांना काय होणार नाही. फोन कुठे गेला? ओ येस, मिळाला.
अशी स्मिता 5 दिवस मोबाईल खेळते. जेव्हा स्मिताचे डोळे खराब होतात तेव्हा.
अगं स्मिता, मला जरा तेवढा चमचा आणून दे ग. थांब आई, आले. आ, माझ्या डोळ्यावर झोप काय येते? मला तर गेम खेळायची आहे. चला जाते. आ, आ, माझ्या डोळ्याला काय झाले? आई, आई, इकडे आई, माझ्या डोळ्याला काय तर झाले. आई, मला दिसत नाही. आई, आई, अरे बापरे, स्मिताला काय तर झाले. आई, आई.
अरे बापरे स्मिता, हे तुला काय झालं? अरे बापरे, हिचे तर डोळेच गेले. तुला सांगितलं होतं ना मोबाईलचा अतिवापर करू नको म्हणून. आता भोग तुझी शिक्षा. हे काय झालं तुझ्या डोळ्यांना?
I am sorry आई, माझ्याकडून चूक झाली. मी तर तुझं तेव्हाच ऐकलं असतं तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती.
हे बघ, आता तुझ्यावर पश्चातापाची वेळच आली. तुला सांगितलं होतं ना जास्त मोबाईलचा वापर करायचा नाही म्हणून. आता घे, भोग ही शिक्षा. अगं आता आयुष्यभर तुला असे करून डोळे बसावे लागतील, नाहीतर तुला चष्मा घालावा लागेल. असं आयुष्यभर स्मिताला राहावं लागतं, तिचे डोळे तिला आंधळे घेऊन.
जर गाईस तुम्हाला माझं एक पात्री छोटंसं नाटक आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला like, share, कमेंट जरूर करा. बाय.